पर्यटनात मृत्यूचा सापळा! इटियाडोह धरण परिसरात चिमुकल्यांवर बिबट्याचा हल्ला. गोंदियातून धक्कादायक बातमी. इटियाडोह धरण परिसरात पर्यटनासाठी गेलेल्या 4 वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याचा हल्ला. चिमुकला गंभीर जखमी, संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण. ही घटना घडली अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गोठणगाव येथील इटियाडोह धरण परिसरात. काल संध्याकाळी 5:30 वाजताच्या सुमारास पर्यटनासाठी आलेल्या 4 वर्षाच्या विहान भवतोष रॉय या चिमुकल्यावर वन्यप्राणी बिबट्यानं अचानक झडप घातली. धरणाचं विहंगम दृश्य पाहून परत जात असताना विश्रामगृहाजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्यानं विहानला पकडलं आणि थेट जंगलाच्या दिशेनं फरफटत नेलं. जवळपास 100 फूट अंतरावर बिबट्यानं चिमुकल्याला ओढत नेलं होतं. विहानच्या काकाने प्राणपणानं प्रयत्न करत बिबट्याला हुसकावून लावला, पण बिबट्याने पुन्हा हल्ला केला. गळा पकडत आणखी आत ओढून नेण्याचा प्रयत्न केला, मात्र पर्यटकांनी आरडाओरडा करत बिबट्याला पळवून लावलं. सुदैवानं मोठा अनर्थ टळलाय. या हल्ल्यात विहानच्या गळ्याला गंभीर दुखापत झाली आहे. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालाय. तात्काळ त्याला अर्जुनी मोरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारासाठी गोंदिया जिल्हा रुग्णालयात हलवलंय. धरण परिसरात गेल्या काही दिवसात बिबट्यांचा वावर वाढलाय. यापूर्वी देखील अशा घटना घडल्यात. मग वन विभाग काय करताय? पर्यटकांची सुरक्षा कोण पाहणार? नागरिकांनी आता एकमुखानं मागणी केली, बिबट्याचा तातडीनं बंदोबस्त करा आणि जखमी चिमुकल्याला नुकसान भरपाई द्या. बिबट्याचा हल्ला, पर्यटकांचा जीव टांगणीला आणि वन विभाग अजूनही बेफिकीर. आम्ही ठेवत राहू लक्ष. पाहत रहा 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनल.